हे मस्त अशी बासुरी दिली बाप्पाच्या हातात, पाहू गोल्डन डिझाईन असणार आहे आणि हुबेहूब अशी वाटते देवी आहे. फेटा मस्त सजवलाय बाप्पाचा आणि bappa नाम तुम्ही पाहू शकता, bappa काय सजवलाय. तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आणि आपली Bappa सिरीज ऑलरेडी स्टार्टेड आहे. ऑलमोस्ट आपले ट्वेंटी फाय एपिसोड झालेले आहेत आणि हा थर्टी किंवा थर्टी वन वा एपिसोड असेल. सो अशीच साथ असू द्या आणि बाप्पा सिरीज अशीच वर जाऊ द्या. सो जाऊया अजून एक कला केंद्राला भेट घेऊया आज, जो मला एका सबस्क्रायबरने कमेंट केलेले पण तो मला भेटत नव्हता. फायनली तो कला केंद्र भेटलेला आहे आणि तांबडशेतला आलेलो आहोत. तर तिथूनच आतून आतमध्ये बघूया आता किती फूट आपल्याला Ganpati पाहायला भेटणार आहे आणि कसं काय असणार आहे. सो चला व्हिडिओला स्टार्ट करूया. Ganpati Bappa मोरया. तर मंडळी हाच एंट्रन्स असणार आहे, हा बघा पाहू शकता तुम्ही. आणि हा रोड जातो डायरेक्ट हमरापूर साईडला जातो, एक टर्न मोठा भेटतो, त्याच्याच अगोदर तुम्हाला हा कला केंद्र पाहायला भेटणार आहे. मंडळी पहिलाच Ganpati आहे, मस्त असा छोटासा bappa आहे, एक फुटी bappa असणार आहे. पाहू शकता तुम्ही शेला तुम्ही पाहू शकता, पांढरा असा शुभ्र शेला असणार आहे कलरिंग मध्ये, रेनबो कलर मध्ये. आणि मस्त अशी बासुरी दिली बाप्पाच्या हातात, पाहू शकता तुम्ही. राधाकृष्ण आहे, बॅच लावलेला आहे त्याला बासुरीला. आणि शेला तुम्ही पाहू शकता डार्क पिंक मध्ये असणार आहे, ड्युअल टोन टाईप मध्ये. आणि bappa पाहू शकता, मस्त असं bappa नाम काढलेलं आहे आणि फेटा वगैरे मस्त ब्रॉचने फुलांनी सजवलाय, पाहू शकता तुम्ही. हा एक फुटी Ganpati असणार आहे. हा बघा, हा असा दिसणार bappa तुम्हाला. मंडळी नेक्स्ट वन गौराई पाहायला भेटणार आहे. मस्त असं तुम्ही पाहू शकता नंदी दाखवलंय आणि नंदीवर आरूढ झालेली गौराई असणार आहे. हे बघा पाहू शकता, मस्त असं शृंगार केलंय देवीला. आणि साडी पण पाहू शकता ड्युअल टोन असणार आहे, डार्क पिंक मध्ये साडी असणार आहे. मस्त अशी डिझाईन आहे साडीवर. आणि आपली गौराई माऊली पाहू शकता, मस्त अशी सजवली, वेणी पण मस्त मारली बघा. हे बघा नाम वगैरे मस्त केलंय. आणि ही दोन फूट गौराई असणार आहे आणि फुल अशी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. ही बघा शंकर रूप अवतार गौराई असणार आहे. नेक्स्ट वन bappa आहे, पाहू शकता मस्त असा शुभ्र असा पितांबर मारलेला आहे आणि हा श्रीराम अवतार bappa असणार आहे. शेला तुम्हाला रेडिश मध्ये पर-, अं, पाहायला भेटणार आहे, गोल्डन डिझाईन असणार आहे आणि सोंडेवर मस्त असं ब्रॉच मारलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. bappa नाम पण मस्त असं त्रिशूल काढलाय, मुकुट मस्त सजवलाय आणि राम अवतार असणार आहे. आणि हा तुम्हाला दोन फुटी bappa असणार आहे, पूर्ण bappa तुम्हाला असा दिसणार आहे. मंडळी अजून एक गौराई पाहू शकता, मस्त अशी गौराई आहे. हे बघा साडी पण तुम्हाला ग्रीनिश टाईप मध्ये असणार आहे, लाईट ग्रीन टाईप मध्ये असणार आहे, पाहू शकता तुम्ही. आणि मस्त असं शृंगार केलाय देवीला, पाहू शकता तुम्ही. आणि फुलांचं ब्रॉच टाईप लावलंय केसांना पण. आणि हुबेहूब अशी वाटते देवी आहे. आणि हे बघा शृंगार काय केलंय, नाम वगैरे पाहू शकता तुम्ही देवीचा.
मस्त देवी वाटते. तुम्हाला कशी वाटते देवी ही गौराई, नक्की कमेंटमध्ये कळवा. ही दोन फुटी असणार आहे, पाहू शकता चौरंगावर बसलेली आहे देवी. मंडळी नेक्स्ट वन bappa आहे, पाहू शकता तुम्ही पर्पल कलर मध्ये तुम्हाला मस्त असं पितांबर पाहायला मिळणार आहे आणि त्याच्यावर रेनबो कलरची डिझाईन असणार आहे. हा बघा पाहू शकता. आणि सेम कलर, कलर डिफरंट असणार आहे, फक्त क्वालिटी तीच भेटणार आहे. पितांबर पाहू शकता, मस्त असा पितांबर आहे, त्याच्यावर ब्रॉच मारलाय श्रीकृष्णाचा, पाहू शकता तुम्ही. आणि कृष्ण अवतार दाखवलेला आहे bappaला. bappa नाम पाहू शकता आणि bappaचा फेटा पण पाहू शकता, मस्त असा फेटा आहे हा बघा. आणि हा फुल bappa दोन फुटी असणार आहे, कृष्ण अवतार असणार आहे. नेक्स्ट वन bappa आहे, मस्त असा बसलेला आहे सिंहासनावर bappa. पितांबर तुम्हाला डार्क पर्पल मध्ये पाहायला भेटणार आहे आणि शेला तुम्ही पाहू शकता डार्क पिंक असणार आहे. मस्त असा चिंतामणी स्टाईल मध्ये bappa असणार आहे. आणि दंत पाहू शकता, दंत लावलेला आहे मस्त असा. bappa नाम पण पाहू शकता आणि फेटा मस्त सजवलाय bappaचा. हा बघा, हा पाहू शकता असा फेटा तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि हा दोन फुटी bappa असणार आहे, मस्त असा सिंहासनावर आरूढ झालेला bappa आहे. म्हणजे नेक्स्ट वन bappa आहे, पाहू शकता तुम्ही श्रीकृष्ण अवतार, बाल श्रीकृष्ण अवतार असणार आहे. आणि मस्त असा राईट साईडला तुम्हाला मोर पाहायला मिळते, त्याचा मोर पीस सारा बनवलाय मस्त असा. आणि तुम्हाला पितांबर पाहू शकता डार्क स्काय ब्ल्यू मध्ये आहे, स्काय ब्ल्यू असणार आहे. आणि शेला तुम्ही पाहू शकता व्हाईट नेट मध्ये पाहायला भेटणार आहे. मस्त अशी bappaच्या हातात बासुरी दिलेली आहे आणि ब्रॉच पण तुम्हाला पाहायला मिळतोय शेल्यावर. आणि bappa नाम पाहू शकता, हा बालमूर्त असणार आहे श्रीकृष्ण अवतारामध्ये. आणि फेटा तुम्ही पाहू शकता मस्त असा ब्रॉचने आणि फुलांनी सजवलाय. हा bappa तुम्हाला दोन फुटी असणार आहे, हा असा पाहायला भेटणार आहे. नेक्स्ट वन bappa आहे, तुम्ही पाहू शकता मस्त असा चौरंगावर बसलेला bappa असणार आहे. आणि पितांबर तुम्ही पाहू शकता पिंक मध्ये असणार आहे आणि गोल्डन डिझाईन असणार आहे. युनिकनेस वाटतोय तुम्हाला, हा बघा पाहू शकता. आणि शेला पाहू शकता तुम्ही, हा बघा असा दिसणार आहे. आणि bappa नाम तुम्ही पाहू शकता, bappa नाम असा असणार आहे, ओम काढलेला आहे सोंडेवर, तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि फेटा तुम्ही पाहू शकता, हा बघा फेटा मस्त असं काहीतरी युनिकनेस केलंय बघा. आणि हा फुल bappa तुम्हाला असा दोन फुटी पाहायला भेटणार आहे. नेक्स्ट वन bappa आहे, पाहू शकता तुम्ही मस्त असं पितांबर रेडिश कलर वेल्वेट मध्ये असणार आहे आणि त्याच्यावर गोल्डन डिझाईन असणार आहे. आणि शेला पण तुम्हाला सेम मॅचिंग मॅचिंग भेटणार आहे, वेल्वेट टाईप मध्येच असणार आहे, त्याच्यावर गोल्डन कलरची किनार अशी असणार आहे. आणि bappaला मस्त असं सजवलंय, bappa नाम तुम्ही पाहू शकता असं असणार आहे. आणि मस्त असा दंतव लावलाय bappaला आणि मुकुट मस्त असं सजवलाय. हा बघा हिऱ्याने मस्त सजवलाय आणि बॅक साईडला मोरपीस लावले सर्कल मध्ये. आणि हा पूर्ण bappa अडीच फूट असणार आहे. हा बघा हा असा bappa दिसणार आहे. नेक्स्ट वन शिवरेकर bappa असणार आहे आणि तुम्ही पाहू शकता पितांबर मस्त असं शुभ्र असणार आहे, त्याच्यावर गोल्डन डिझाईन असणार आहे आणि शेला पण तुम्हाला मॅचिंग मॅचिंग असणार आहे. आणि bappa नाम पाहू शकता, bappa नाम असं तुम्हाला पाहायला भेटणार आहे. मस्त असं दंत लावलेला आहे bappaला आणि bappa मुकुट पण सजवलाय मस्त असं हिऱ्यांनी, पाहू शकता तुम्ही. हा असा असणार आहे. आणि हा शिवरेकर bappa आहे. मंडळी, असा bappa तुम्हाला फुल मध्ये पाहायला भेटणार. अडीच फूट bappa असणार आहे शिवरेकर. नेक्स्ट वन bappa आहे, पाहू शकता तुम्ही, मस्त असं सिंहासन आहे आणि वन साइड सिंहासन तुम्हाला पाहायला भेटणार आहे. पितांबर तुम्ही पाहू शकता, पिस्ता कलर असणार आहे आणि त्याच्यावर ब्लॅक कलरची बॉर्डर पाहायला भेटणार आहे तुम्हाला. आणि इकडं शेला पाहू शकता, पर्पल असणार आहे आणि सेम बॉर्डर तुम्हाला ब्लॅक कलरची इकडं पण पाहायला भेटणार आहे. आणि bappa नाम तुम्ही पाहू शकता, bappa नाम असं असणार आहे. मस्त असा एक सिंगल ब्रॉच मारलाय रेनबो कलर. आणि फेटा बघा, फेटा काय सजवलाय. तुम्हाला बहुतेक जेवढे पण Ganpati मी दाखवले त्याच्यात तुम्हाला हा मोरपीस टाईप भेटणारच पाहायला, हा ब्रॉच असणारच, कारण त्याने अजून एक वेगळीच ओळख तयार होते, पाहू शकता तुम्ही. आणि हा अडीच फूट bappa असणार आहे. हा बघा, हा पूर्ण bappa तुम्हाला असा दिसणार आहे. मंडळी, नेक्स्ट वन आहे, मस्त असा चार फुटी bappa असणार आहे. पितांबर तुम्ही पाहू शकता, डार्क पर्पल मध्ये असणार आहे आणि गोल्डन डिझाईन असणार आहे. आणि किनारपट्टी तुम्ही पाहू शकता सिल्वर मध्ये असणार आहे. शेला पण तुम्हाला सेम मॅचिंग मॅचिंग असणार आहे. आणि bappa नाम तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा बघा, हा bappa नाम असणार आहे असा, हा बघा. आणि त्याच्यावर तुम्हाला मस्त असा ब्रॉच टाकलेला आहे, त्यावर मस्त असा ब्रॉच पाहायला मिळतोय. आणि मुकुट पण मस्त सजवलाय, मोरपीस टाकले बॅक साईडला. आणि हा फुल bappa तुम्हाला चार फूट असणार आहे. फुल bappa तुम्हाला चार फूट असणार आहे आणि पूर्ण bappa तुम्हाला असा पाहायला भेटणार आहे. हा बघा, पाहू शकता तुम्ही. नेक्स्ट वन आहे, सेम तुम्हाला चौरंगावर बसलेला bappa असणार आहे, फक्त त्याचा पोझिशन आहे वन साइड बैठी असणार आहे. आणि इकडे तुम्ही पाहू शकता पितांबर तुम्हाला स्काय ब्ल्यू पाहायला मिळते, डार्क स्काय ब्ल्यू असणार आहे. किनारपट्टी तुम्हाला सिल्वर मध्ये पाहायला भेटणार आहे आणि सेम तुम्हाला इकडं शेला पण सेम मॅचिंग मॅचिंग असणार आहे. आणि bappaला मस्त अशी कंठी लावलेली आहे, ही बघा, पाहू शकता तुम्ही, ही बघा. आणि bappa नाम पाहू शकता, हा bappa नाम तुम्हाला असा दिसणार आहे. आणि मस्त असा हस्तिदंत पण लावलेला आहे bappaला. आणि मुकुट तुम्हाला पाहायला मिळतोय, हा हिऱ्यानी मस्त असा सजवलाय. हा पूर्ण चार फुटी bappa असणार आहे, पाहू शकता चौरंगावर बसलेला bappa आहे, सेम तसाच आहे, फक्त थोडीशी पोझिशन चेंज आहे. हे बघा, हा फुल bappa तुम्हाला असा पाहायला भेटणार आहे, हा असा असणार आहे bappa. म्हणून नेक्स्ट वन bappa आहे, मस्त असा तीन फुटी bappa असणार आहे. आणि पितांबर तुम्हाला माहिती आहे, हा बघा डार्क स्काय ब्ल्यू वाटतोय, ऍक्च्युली पिस्ता टाईप मध्ये कलर आहे, पण तुम्हाला फोटो मध्ये स्काय ब्ल्यू वाटतंय. मरून कलरची किनारपट्टी मारली, गोल्डन डिझाईन असणार आहे. आणि वेल्वेट मध्ये तुम्हाला शेला आणि पितांबर दोन्ही पाहायला भेटणार आहे. आणि इकडं कंठी पाहू शकता bappaची, अशी दिसणार आहे कंठी, मस्त असं दंत पण सजवलं हिऱ्याने, हा बघा. आणि bappa नाम पाहू शकता तुम्ही. आणि मुकुट पण हिऱ्याने मस्त असा सजवलेला आहे. हा बघा, वन साइड डूल दिलेला आहे. आणि फुल्ली bappa हा तीन फुटी असणार आहे. हा बघा, हा फुल्ली bappa तुम्हाला असा पाहायला भेटणार आहे. सोफ्यावर बसलेला bappa असणार आहे हा.
मंडळी, नेक्स्ट वन bappa आहे. हा पण तीन फुटी bappa असणार आहे. हा पण सोफ्यावर बसलेला bappa असणार आहे आणि पितांबर तुम्हाला पाहायला भेटते, रेडिश कलर असणार आहे, गोल्डन डिझाईन असणार आहे. किनारपट्टी पण तुम्हाला गोल्डन मध्ये पाहायला भेटणार आहे. आणि शेला पाहू शकता, सेम मॅचिंग असणार आहे, पण वन साइड एक ब्रॉच मारलेला आहे. हा बघा, पाहू शकता तुम्ही, मस्त सुरेख असा ब्रॉच वाटतोय. आणि bappa कंठी पण पाहू शकता, बाबा bappa कंठी तुम्हाला अशी पाहायला भेटणार आहे. आणि नंतर तुम्ही पाहू शकता सोंडेवर मस्त असा ब्रॉच मारलाय. हस्तिदंत पण तुम्हाला प्रत्येक इथं Ganpati मध्ये हस्तिदंत पाहायला मिळणार आणि अजून तो भारी वाटतोय bappa. हा बघा, मुकुट पण मस्त असा हिऱ्यांनी सजवलाय. आणि हा फुल bappa तुम्हाला तीन फुटी असणार आहे. हा सोफ्यावरचा bappa असणार आहे. हा बघा मंडळी, नेक्स्ट वन आहे, हा दोन फुटी bappa असणार आहे. मस्त असं तुम्हाला पिस्ता, डार्क पिस्ता टाईप कलर आहे. पितांबर पाहू शकता आणि तुम्हाला किनार गोल्डन मध्ये पाहायला भेटणार आहे. आणि इकडे तुम्ही शेला पाहू शकता, शेला मस्त असा व्हाईट शुभ्र असणार आहे आणि त्याच्यावर हा ब्लूइश कलरचा थोडा ब्रॉश टाकलेला आहे, तर bappa अजून उठून दिसतोय. कंठी पण बाप्पाची पाहू शकता, बाजूबंद आहे आणि मस्त असं bappa नाम तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हा बघा, हा असा bappa नाम असणार आहे आणि फेटा पण मस्त बाप्पाचा सजवलाय. हा दोन फुटी bappa असणार आहे आणि फुल bappa तुम्हाला असा पाहायला भेटणार आहे. हा बघा, हा मंडळी नेक्स्ट वन असणार आहे गौराई असणार आहे. ही पण चौरंगावर बसलेली गौराई असणार आहे आणि दोन फुटी गौराई असणार आहे. मस्त असा साडी कलर तुम्हाला डार्क ब्ल्यू असणार आहे आणि गोल्डन डिझाईन असणार आहे त्याच्यावर डॅश मध्ये. आणि इकडे किनार पण पाहू शकता, पिंकिश कलर मध्ये असणार आहे. मस्त असं शृंगार केलाय देवीला. आणि बॅक साईडला तुम्हाला मे-, वेणी वगैरे पाहायला मिळते, ही बघा. आणि चंद्रकोर टाईप टाकलेला आहे आणि गौराई अशी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि ही दोन फुटी गौराई असणार आहे, चौरंगावर बसलेली गौराई असणार आहे ही बघा. तर फायनल मंडळी, आता आपण आलो दादाकडे. दादा इकडे पेंटिंगचं काम करतोय, ब्रॉच वगैरे मारून झालेले आहेत. दादा, तुझं नाव काय?
माझं नाव अंकित पाटील.
अंकित पाटील. आणि दादा, तू इथलाच?
इथलाच.
इथलाच तांबडशेत.
इथला तांबडशेत.
ओके. आणि किती वर्षापासून हे काम चालू आहे?
हे काम मी इथं जवळ आल्यापासून तीन वर्ष झाले.
तीन वर्ष झाली. आणि कारखाना तरी कधी असेल हा?
याच्या अगोदर मी दुसऱ्या इथं होतो.
ओके. आणि हा कारखाना कधी, म्हणजे किती वर्ष झाला असतील?
हा कारखाना पाच वर्ष झाले.
पाच वर्ष झाले. आणि कसं वाटतंय बाप्पाचं असं नवीन रूप पाहायला, म्हणजे कोरा करकरीत bappa असतो, त्याला कलर करायला किंवा सजवायला कसं वाटतंय तुला?
खूप मन भरून वाटते, म्हणजे काम करताना असं वाटते की bappa आपल्या मनातच आहे.
ओके. म्हणजे ज्या चिंता आपल्याला असतात त्या सगळ्या वाहूनच जातात, एक प्रकारचं कायच राहत नाही आपल्या मनात, मग्न होतं ते.
हा, मग्न होतो त्याच्यात, डोळे बिळे बंद.
आणि याची आतुरता तर भरपूर आधीपासून तुम्हाला वाटत असेल.
हा.
ओके दादा, thank you. मंडळी, नेक्स्ट वन आहे हा bappa, पाहू शकता. अजून थोडासा कलर बाकी आहे. मस्त अशी होडी दाखवली आहे. इकडे तुम्हाला उंदीर मामा पाहायला मिळते आणि आगरी कोली नाकवा तुम्हाला पाहायला भेटणार आहे. बाप्पाचं रूप तसं असणार आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही, मस्त असा कोट घातलाय, चैन पण आहे.
आणि इकडे तुम्ही पाहू शकता टोपी घातलेली आहे आणि फुल bappa तुम्हाला हा एक फुटी असणार आहे. हा बघा, हा असा दिसतो. म्हणून नेक्स्ट वन Ganpati असणार आहे. पाहू शकता दोन ते सव्वा दोन फुटी असणार आहे. मस्त असा मयूर पाहायला मिळतो तुम्हाला राईट साईडला. पितांबर तुम्हाला डार्क स्काय ब्लू असणार आहे आणि किनारपट्टी तुम्ही पाहू शकता ब्लॅक मध्ये असणार आहे, त्याच्यावर गोल्डन डिझाईन आहे. कमरपट्टा लावलेला आहे मस्त असा व्हाईट नेट फिनिश मध्ये असणार आहे कमरपट्टा. आणि तुम्ही शेला पाहू शकता, शेला शेल्याला पण तुम्हाला ब्रॉच पाहायला मिळणार आहे. हा बघा स्काय ब्लू टाईप मध्ये आणि एका हातात मोदक, दुसऱ्या हातात तुम्हाला त्रिशूल पाहायला मिळतोय. आणि बाप्पाची कंठी पाहू शकता, बाप्पाची कंठी अशी दिसणार आहे तुम्हाला. आणि इकडे तुम्ही पाहू शकता bappa नाम आणि फेटा मस्त असं सजवलंय. हा बघा पाहू शकता तुम्ही, फेटा तुम्हाला असा पाहायला भेटणार आहे. आणि हा फुल bappa तुम्हाला दोन ते सव्वा दोन फुटी असणार आहे. हा असा दिसणार आहे bappa पूर्ण. नेक्स्ट वन bappa असणार आहे माऊली bappa असणार आहे. ही बघा पाहू शकता वीट आहे आणि त्या विटेवर माऊली असं लिहिलेलं आहे. मँगो कलर मध्ये तुम्हाला पितांबर पाहायला भेटणार आहे आणि किनार असणार आहे गोल्डन कलरची. आणि शेला तुम्ही पाहू शकता मरून कलर असणार आहे. मस्त अशी कंठी पण तुम्हाला याच्यात एक युनिकनेस असणार आहे. बहुतेक यांना तुम्हाला कंठी पाहायला भेटणार आहे आणि युनिक युनिक कंठी ट्राय केली. आणि bappa नाम पाहू शकता, विठ्ठल नाम असणार आहे आणि माऊलीचा मुकुट तुम्ही पाहू शकता. आणि माऊली bappa हा तुम्हाला दोन फुटी पाहायला भेटणार आहे आणि पूर्ण bappa तुम्हाला असा असणार आहे. हा बघा, हा नेक्स्ट वन bappa आहे. हा पण तुम्हाला चौरंगावर टाईप बसलेला bappa आहे. मस्त असा युनिक मध्ये तुम्हाला पितांबर पाहायला मिळतोय. हा बघा युनिक डिझाईन पाहायला भेटणार आहे आणि किनार पण त्याची रेनबो कलर मध्ये असणार आहे, सिल्वर टाईप मध्ये. आणि शेला तुम्ही पाहू शकता, शेला तुम्हाला पिंक कलर असणार आहे, डार्क पिंक, आणि किनार त्याची तुम्हाला गोल्डन मध्ये असणार आहे. कंठी पण पाहू शकता, काही काही डिफरंट कंठ्या तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि bappa नाम तुम्ही पाहू शकता, bappa नाम असं दिसणार आहे तुम्हाला. फेटा पण बाप्पाचा मस्त असा सजवलाय. मोस्टली थीम असणार आहे ती मॅचिंग मॅचिंग केलेली आहे. पाहू शकता तुम्ही फेट्याला. हा बघा, हा फेटा असा दिसणार आहे आणि असा हा पूर्ण bappa असणार आहे दोन फुटी. म्हणजे नेक्स्ट वन bappa आहे. हा बघा चौरंग आहे, त्याच्यावर बसलेला bappa आहे मस्त असा आणि purple colour, light purple colour मध्ये तुम्हाला पाहायला मिळतोय पितांबर. मस्त अशी किनार क्रॉस कैची टाईप मध्ये bappa जसा बसलाय तसा पाहायला मिळतोय तुम्हाला. आणि शेला पण तुम्ही पाहू शकता डार्क ब्राऊन मध्ये टाईप मध्ये असणार आहे. आणि बाप्पाच्या हातात मस्त असं हे बघा, मस्त असं एक हारांनी सजवलंय बाप्पाच्या अंगठीला वगैरे. आणि रेडिश ती मोस्टली पाहायला भेटते तुम्हाला. रेड डायमंड तुम्हाला भरपूर पाहायला मिळणार आहेत. आणि हस्तिदंत पाहू शकता. आणि bappa नाम तुम्हाला हे बघा सिंपल मध्ये आहे. आणि मुकुट पाहू शकता तुम्ही, मुकुटावर मस्त असं हे केलेलं आहे, हिरे लावलेत. आणि बॅक साईडला तुम्हाला मोरपीस पाहायला मिळते सर्कल मध्ये. आणि हा bappa अडीच ते तीन फूट असणार आहे. हा बघा, हा पूर्ण bappa तुम्हाला असा पाहायला भेटणार आहे क्रॉस कैची टाईप मध्ये. म्हणजे नेक्स्ट वन bappa आहे. हा पण तुम्हाला दोन फूट bappa असणार आहे. दोन्ही साईडला तुम्हाला सिंह पाहायला भेटणार आहे.
आणि दोन सिंहकोश टाईपचा bappa असणार आहे. पितांबर पाहू शकता, स्काय ब्ल्यू असणार आहे लाईट मध्ये आणि किनार मस्त अशी फ्लावर्सने सजवलेली आहे. आणि इकडे तुम्हाला शेला पाहायला मिळतोय, नेटमध्ये शेला असणार आहे व्हाईट मध्ये. आणि बाप्पाची कंठी पाहू शकता, सिंपल मध्ये bappa नाम तुम्हाला पाहायला भेटतो. हा बघा, पण वरचा जो मुकुट सजवलाय मस्त असं फेटा मारलेला आहे, पाहू शकता, सिंगल ब्रॉच आहे. आणि इथं मोस्टली या बाप्पाला तुम्हाला कॉम्बिनेशन पाहायला भेटणार आहे, म्हणजे शेला आणि पितांबर सेम कॉम्बिनेशन तुम्हाला फेट्याला पाहायला भेटणार आहे. हा दोन फुटी bappa असणार आहे. हा बघा, हा असा bappa दिसणार आहे, डबल सिंह कोच bappa बोलतात त्याला. म्हणेल नेक्स्ट वन bappa आहे, हा पण तुम्हाला दोन सव्वा दोन फुटी bappa असणार आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त असं पितांबर आहे, पिंक कलर मध्ये तुम्हाला पितांबर पाहायला भेटणार आहे आणि त्याच्यावर रेनबो कलरची डिझाईन तुम्हाला पाहायला मिळते. पाहू शकता किनार पण तुम्हाला मस्त अशी फुलांनी सजवलेली आहे. पितांबर आणि तुमचा शेला आहे ते कपडा तुम्हाला मॅचिंग मॅचिंग पाहायला भेटणार आहे, फक्त कलर डिफरंट असणार आहे. हा व्हाईट असणार आहे शेला आणि मस्त असा तुम्हाला ब्रॉच पाहायला मिळतोय. हा बघा, हा असा ब्रॉच पाहायला मिळतोय शेल्यावर पण. आणि इकडे तुम्हाला हस्तिदंत पाहायला मिळतोय बाप्पाचं आणि मस्त असं तुम्हाला फेटा पाहायला मिळणार. हा बघा, फेटा आणि नाम बाप्पाचं असं असणार आहे. आणि हा फुल bappa दोन फुटी असणार आहे, हा तुम्हाला असा पाहायला भेटणार आहे. नेक्स्ट वन असणार आहे, हा पण तुम्हाला अडीच फुटापर्यंत bappa असणार आहे. वन साइड सोफा तुम्हाला पाहायला भेटणार आहे आणि पितांबर पाहू शकता तुम्ही, पिंकिश कलर मध्ये डिझाईन असणार आहे. मस्त असं पितांबर वन साइड हातात पकडली असं वाटतंय. आणि किनार पाहू शकता, मस्त अशी फुलांनी सजवली. कंठी तुम्हाला अशी पाहायला भेटणार आहे आणि ब्रॉच पण पाहू शकता आणि बाजूबंद पण तुम्हाला पाहायला भेटणार आहे बाप्पाला. हे बघा, असे असणार आहे आणि मस्त असं bappa नाम असणार आहे. आणि कॉम्बिनेशन फेट्याचा तुम्ही पाहू शकता, काहीतरी युनिकनेस पाहायला भेटणार आहे तुम्हाला. हा बघा, एक झूल टाकलेला आहे त्या साईडला आणि इकडे तुम्हाला ब्रॉच पाहायला भेटणार आणि bappa नाम पाहू शकता. आणि हा दोन ते सव्वा दोन फुटी bappa असणार आहे. हा फुल bappa तुम्हाला असा पाहायला भेटणार आहे.
पाहू शकता इकडं मस्त असे मोठे पण Ganpati तुम्हाला पाहायला भेटणार आहे, ऑर्डर प्रमाणे घेतलेला आहे. आणि इकडं मस्त असं सूर्यफुलावर बसलेला व्यंकटेशामध्ये तुम्हाला bappa पाहायला भेटणार आहे. हा बघा, पाहू शकता, मस्त असं व्यंकटेशा नाम आहे. आणि फुल bappa तुम्हाला हा पाच साडेपाच फुटी असणार आहे. मस्त असं सूर्यफूल आहे, प्लस इकडं तुम्हाला कासव पाहायला भेटणार आहे आणि कासवावर आरूढ आहे सूर्यफूल, सूर्यफुलावर आरूढ असणार आहे bappa. आणि या साईडला पण तुम्हाला शंख पाहायला भेटतोय. हा बघा, हा असा शंख असणार आहे आणि bappa असा पाहायला भेटणार आहे. अजून दोन तीन Ganpati आहेत. हा एक Ganpati मस्त वाटलाय, पाहू शकता तुम्ही. खाली तुम्हाला नंदी पाहायला भेटणार आहे आणि मयूर असणार आहे. हा बघा, मोर आहे या साईडला आणि त्याचाच पिसारा तुम्हाला राईट साईडला बाहेर आलाय आणि त्याच्यावरच bappa आरूढ झालेले पाहायला भेटतात. हे बघा, हा असा असणार आहे आणि मुकुट मस्त असा त्रिशूल आहे बॅक साईडला. आणि फुल bappa हा तुम्हाला पाच फुटी आरामात असणार आहे, साडेचार ते पाच फूट असणार आहे.
मंडळी, अजून एक बोलायचं होतं. ॲक्च्युली सध्या होलसेल विक्रेती बंद झालेली आहे आणि रिटेल चालू आहे, त्याच्यामुळं बहुतेकांना टाईम नाही भेटत. सो इंट्रोमध्ये तुम्हाला काही क- कला केंद्र आपल्याला भेटतील, काही नाही भेटणार. सो व्हिडिओ अशा पण असणार आहे. तर फायनली व्हिजिट करून मंडळी झालेलं आहे. मस्त असं अं, भरपूर Ganpati पाहायला मिळाले. सो मी टाकण्याचा प्रयत्न करतोय आणि ज्या सबस्क्रायबरने मला सांगितलेले का या कला केंद्राला जाऊन भेट दे, ते फायनली झालेलं आहे. सॉरी बाबा, त्याच्यामुळं थोडासा लेट झाला. ॲक्च्युली कला केंद्र भेटत नाही, त्याच्यामुळे इश्यू येतोय, कारण कला केंद्राचा फक्त फोटो येतोय. मला मॅप लोकेशन भेटली ना तर अजून बेटर पडेल. सो कोणाला कला केंद्र जर दाखवायचं असेल तर नक्की मला लोकेशन, गुगल मॅपची लोकेशन डायरेक्ट पाठवा, मग ती व्हिजिट करायला बरी पडते. सो माझा इंस्टाग्राम I D पण असणार आहे Uranchaa Viren. So नक्की व्हिजिट करा आणि कोणाला जर सांगायचं असेल, कला केंद्राची पूर्ण माहिती द्यायची असेल तर नक्की व्हिजिट करा. चला तर ही व्हिडिओ मी इथंच एंड करतो. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then take care, bye bye. बोला Ganpati Bappa मोरया.